स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण जे इथपर्यंत पोहोचलेलो आहोत तो तुमच्या सर्वांच्या कृपेनेच, तुमच्या सर्वांच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. मी शुभांगी पोळ खूप खूप आभारी आहे तुमच्या सर्वांचे. मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण तुळजापूरमध्ये राहणाऱ्या वंदना ताईंचा एक सुंदर असा खूप अनुभव पाहणार आहोत आणि त्या ताईंचा अनुभव तुम्ही जेव्हा ऐकाल तेव्हा मात्र तुमच्या आयुष्यामध्ये खरोखरच खूप मोठा चमत्कार होणार आहे, कारण हा अनुभवच असा चित्तथरारक आहे. त्यामुळे सर्वांनी हा शांतपणे आणि लक्षपूर्वक आजचा हा अनुभव ऐकायचा आहे. चला तर मग वंदनाताई त्यांचा अनुभव सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. अहो मला ना एक अनुभव शेअर करायचा होता.
अरे वा वा, करा ना ताई अनुभव शेअर.
<laughs> माझं वंदना.
नाव काय ताई तुमचं? अ, पूर्ण नाव सांगायचंय?
हा, वंदना दांगट.
आडनाव काय?
दांगट.
बांगट.
हा.
बर, राहता कुठं?
तुळजापूर.
तुळजापूर. अरे वा, आमची कुलदेवी आहे ताई.
हो. हो ताई.
हा, सांगा ताई अनुभव.
आ?
अनुभव सांगा.
मला अनुभव ना एक छोटासा अनुभव स्वामीचा आलाय, मला शेअर करायचा आहे.
हा. बर बर ताई, सांगा ना.
अं, बघा की म्हणजे आता मी पाच वर्ष सहा वर्ष सहावं वर्ष स्वामी सेवा करते.
सहा वर्ष झाले.
हो.
अरे वा वा, खूप छान.
मग अ, स्वामी सेवा करत असताना मुलगा माझा लय त्रास द्यायचा बरं का मला.
हा हा हा.
लय म्हणजे काय असं जरा व्यसनीच्या ती आरी गेलेला सगळं हे असलं होतं.
अरे अरे. हा.
मग मी तारक मंत्राची सेवा ऐकली, तुमचे अनुभव ऐकते मी.
हा हा हा.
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 मग असं प तारक मंत्राचं ती तीर्थ तयार करून ती थोडं पाजलं, मग थोडा जरा आता शांत झाला आणि त्याचं काय आता जरा थोडं बरं झालंय.
अरे.
मग आता मुलगा पण लग्नाचं जरा थोडं नको होय नको होय करत होता, तर ते पण तयार झालाय थोडा थोडा.
हा. अरे वा वा.
ह मग स्वामी मी अक्कलकोटला महाशिवरात्रीला गेलते.
हा हा हा.
त्याच्या आधी पण लय वेळेस गेले. मग त्या दिवशी ती दर्गा तिथं दर्ग्यात गेले, तिथल्या एक बांगड्या आणल्या पाच. ती काय झालं, मी गेल्या वेळेस गेले, मग मला ती बांगड्या घेऊन दिल्या नाही त्या दर्ग्यातल्या. ती काय म्हणले, तिथं पावते ती त्यांची, ती मुसलमानाची असतात ना ती देव, मग ती पावतेत म्हणल्यावर मग गेल्या वेळेस मी म्हणलं माझ्या मुलाचं लग्नासाठी असं तसं म्हणल्यावर ती म्हणले मुलाचं ना मुलाला घेऊन यावं लागतंय, नाही म्हणले.
हा हा हा.
मग कालच्या वेळेस महाशिवरात्राला गेले आणि तुम्हाला सांगते तिथं त्यांनी गेले की म्हणले मुलाचं नाव, मी मला मुलासाठी माझ्या लग्नासाठी अहो म्हणलं मला पण गेल्या वेळेस तसं केलं.
हां.
मग मी अजून मंदिरातनं स्वामीपासून दर्शनही घेऊन इकडे गेले केले तर ती लगेच म्हणले घ्या ना म्हणले मुलाचं नाव काय, मी म्हणलं सचिन आहे, तुमचं नाव काय तर वंदना, घ्या म्हणले तिथल्या पाच बांगड्या म्हणले आणि परत नवरा नवरी तुम्ही घेऊन या म्हणले अक्कलकोटला बी, आणि झालं तर इकडं पण आणा म्हणले, आणि पाच बांगड्या परत आणा आणि सव्वा डझन हिरव्या बांगड्या आणा म्हणले परत आम्हाला.
हां, हां. अरे वाह!
तिथं त्यांना त्यांच्या ती असते की त्यांच्या मुसलमानाची त्यांची ती हे.
हां, हां.
मग मी म्हणलं हो.
हां, हां.
मग थोडा ब घेतल्या बांगड्या मी आणि मला काय बोलायचं आहे तोवर तर ती गायबच झाली, म्हणजे अशी दिसलीच नाहीत मला.
अरे बापरे!
मग मी म्हणलं दिसले नाही बाई म्हणलं आता कुठे गेले. मग ती बाई म्हणले बसा बसा थोड्या वेळ येतील म्हणली. मग ती एक असेच आले भाऊ एक म्हणले की चहा प्यायला गेलेत म्हणले, पुन्हा अजून बसले, पुन्हा म्हणले जेवण करून येते, ती काय किती वेळ झाला आलेच नाही.
हां.
मग बांगड्या घेतल्या मी आणल्या.
अरे.
एका बाईनं मला परत म्हणली ती ने आणि देवाऱ्यावर ठेवू, त्याला हळदी कुंकू लावून रोज उदबत्ती ओवाळा जा.
हां.
तर शिवरात्रपासून मी केलं बघा तर थोडा मुलगा तयार झाला आता.
हां, हां. अरे वाह, वाह! बघा किती छान आहे अनुभव.
हा मला स्वामीची कृपा. आणि एकदा असंच मंदिरात गेले, मी म्हणलं स्वामी आई मला कुठल्या पण रूपात दर्शन दे, मला तू खरंच मला कुठल्याच रूपात दर्शन देशील म्हणलं.
हां.
तर असं गेले बघा स्वामीचं नामस्मरण करत मंदिरात बसले तर मला कुत्र्याच्या खंडोबाच्या रूपात येऊन त्यांनी दर्शन दिले. दोन पाय उभे, दोन असे पाय आडवे, तो अशी म्हणजे खाली गुडघ्यावर टेकल्यावर आणि नामस्मरण करायला लागल्यावर माझी बहीण बहीण म्हणली अगं ताई म्हणली डोळे उघड की म्हणली काय बघ स्वामी आले.
हां. हां, हां. अरे बापरे!
मी नाहीच म्हणलं बरं का, मला काय मला वाटलंच नाही शक्य खरं तर.
किती छान.
मी स्वामी आलेत म्हणली मी, मला काय खरंच वाटेना. मग डोळे उघडले आणि त्यांना बेसन लाडू आवडतेत ना, मग मी बेसन लाडू नेले टाकल्या असं समोर ठेवला तर खाल्ला नाही.
हां. हां, हो. हं.
मग मी म्हणलं स्वामी आई तू जर मला ह्या रूपात दर्शन देत असली तर खातील म्हणलं. तर लगेच ती लाडू घेतला त्यांनी खाल्ला.
हां, हां. अरे वाह! किती छान अनुभव आहे.
हा लगेच खाल्ला. आणि मी म्हणलं मला आश्चर्य वाटलं बघा. मी म्हणलं बाई कसं बाई बघा कसा स्वामी मला खंडोबाच्या रूपात दर्शन दिले. आणि म्हणलं लाडू खायना झाले तर मी खा म्हणल्यावर नाही खा स्वामी आई माझं चुकलं, तू मला मी म्हणलं होतं कुठल्याच रूपात येऊन मला दर्शन दे, तर ह्या रूपात येऊन दर्शन दिलं त्यांनी खाल्लं.
हां, हां.
मग आता मुलगा बी थोडा आठ दिवस झालं म्हणलाय आई मी पुण्याला गेलो कंपनीत आता काय करायला काय नाही काय माहीत नाही, त्याला थोडी संगत लागली वाईट ती आता तारक मंत्राच्या पाण्यानं थोडं ही केलं की ती गेलाच पुण्याला.
अरे वाह! बघा किती
हा ते असे दोन अनुभव आले मला.
छान अनुभव आले ताई. तुमच्या मुलाला तारक मंत्र पण म्हणायला सांगा, नामस्मरण पण करायला सांगा ताई.
हो मी का नाही तुम्हाला सांगते गुरुचरित्रातला चौदा अठरावा अध्याय पण ती गुरुवारी वाचते आणि एक माळ जप अकरा वेळेस तारक मंत्र ही सेवा माझी चालूच राहते.
हं. अरे वाह, वाह!
आता एकवीस दिवसाची शे ही आता नाही का उद्या अकरा तारखेपासून एकवीस दिवस सेवा ती वीस एकवीस दिवसाची सेवा करणार आहे.
अरे वाह, वाह!
हो मग ती आपलं अष्टगंधाचं सारखं ती कुंकुमार्चन केल्यासारखं ते अष्टगंधाचा अभिषेक, पंचामृता पंचामृतचा अभिषेक.
खूप. हो, हो, हो.
उद्यापासून पण सेवा करणार आहे.
हां, मुलाच्या लग्नासाठीच का?
हा, लग्नासाठीच मी बोलले होते जाऊन. स्वामी म्हणलं तुम्ही माझं काहीच करना, तू नुसतं बघत बसती स्वामी आई. मुला मुलगी ती सगळं आहे बरं का, फक्त हां आता घर घ्यायचं घर घ्यायचं घे की रे घे, माझं लग्न करायचं नाही, मला करायचं नाही असंच म्हणायचं हो.
<chuckles> हां, हां.
मग मी म्हणायचे स्वामी आई मी एवढी सेवा करून माझा काही उपयोग नाही, तू सगळ्याला अनुभव देते, तू मला देत नाही, मी तुला.
हां, हां, हां.
आणि पोरगं बी त्रास करायल्यावर मी म्हणलं मी तुझं काहीच करत नाही, मी उचलून ठेवते म्हणलं, आता तुला नाही मी हे करत, रडलेस मी तुझं सगळं मूर्ती उचलून ठेवते, फोटो म्हणलं मला तुझी काही गरज नाही, असं रडले देवापाशी बसून.
<chuckles> हां. हां.
तुम्हाला सांगते की लगेच स्वामीनं मला दुसऱ्या दिवशी प्रचिती अशी दिली की मुलगा म्हणला आई माझी काय काळजी करू नको, मी कंपनीत गेलो पुण्याला आहे आणि मी पाच सहा महिने तरी येत नाही. मग बोलला फोनवर, मग मुलगा ही बी थोडा तयार झालाय.
हां.
मग त्या मुलीनं काल फोन केला मला, काय झालं घर घ्यायचं काय झालं ही, तर मी म्हणलं घर घ्यायचं म्हणलं घ्यायचं ग बाई घर म्हणलं आता, आणि घे घर घेतल्याशी तर घरचे तयार होत नसतेत ना लग्नाला.
हां. हो, हो, हो.
हा मग मी म्हणलं घ्यायचंय ग बाई म्हणलं घर घ्यायला सांगा की. काल पण त्या मुलीनं मला फोन केला, मग मी तिला पण म्हणलं तू अकरा गुरुवार तर कर, नाहीतर स्वामीची एकवीस दिवसाची सेवा चालू कर म्हणलं सोपी.
हां, हां. हां, हां.
माझ्या मुलीचा पण एवढा मोठा मला अनुभव आला बघा, तिचा नवरा पण एवढा त्रास करायचा मुंबईत होती, तिला स्वामीची सेवा सांगितली, मोठ्या पोरीला सेवा सांगितली, मोठ्या पोरीने गेलेल्या गुरुवारपासून तिनं गुरुवार धरले अकरा.
हं, हं. हं.
हो स्वामीने एवढं छान केलंय बघा.
आणि
आता स्वतःचं घर एक झालं ना, मुलाचं लग्न झालं का झालं.
हां.
हम्म.
होईल, होईल ताई आणि आ आता मुलाचं लग्न झालं, घर झालं की अनुभव शेअर करा ताई. ते देखील पूर्ण होईल तुमची इच्छा.
हो तर हो हो पण छोटासा ते अनुभव माझा तुम्ही ते सांगा बरं का, म्हणजे कसं मला खंडोबाच्या रूपात दर्शन दिलेली.
हो. हो, हो ताई.
बरं आता तुम्ही मला सांगा ना की मुलगा जरा हट्टीपणा करतोय, अजून तिथं काम करेल नाही करेल, कुठली सेवा त्याच्यासाठी करू, वेशनीच्या आरीची गेलेला आहे हो ती मुलगा.
काय नाही ताई, तुम्ही जी सेवा करताय ना तीच सेवा विश्वासाने चालू ठेवा.
हां
त्याला विभूती वगैरे दररोज लावायची आणि तारक मंत्र.
आता नाही ना ती पुण्याला गेला.
हो ना ताई, मग आता तुमच्या घरामध्ये जी विभूती असते ना ती साठवून ठेवा आणि आल्यानंतर त्याला द्या.
हो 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 बर
आणि तिथे नामस्मरण वगैरे करायला लावायचं ताई.
हो बर बर. संकल्प सोडून मी तारक मंत्र केलता, तारक मंत्राचं दोन तीन वेळेस पाणी पाजवलं त्याला, ती निघूनच गेला पुण्याला कामाला म्हणून.
हां. <chuckles> बघा दोन तीन दिवसामध्ये चमत्कार आला. तिथे त्याला तारक मंत्र वगैरे म्हणायला लावत जा ना, नामस्मरण करायला लावायचं.
नाही आता म्हण अहो ती काहीच करत नव्हतं. तुझी स्वामी काय करतेत म्हणाचा, मी तुझ्या स्वामीची तू सेवा करते मला माहित नाही म्हणायचा, लय आक्रोश करायचा, लय भांडण करायचा, काय पण अंगावर असं कुठलं तर काय तर आगावच काय तर करून यायचा, लय असं हट्टीपणा करत होता.
हां. हां.
मग मी त्याला गपचिप म्हणायचं की तीर्थ केलंय बघ स्वामीचं, पेणार आहेस का नाही, मग स्वामी बुद्ध्या द्या म्हणले की प्यायचं आई कुठं आहे तीर्थ ही म्हणून पेत होता करत होता.
हां, हां, हां.
मग आता गेलाय, आता कसा कसा काय काय करतोय काहीच कळना बघा ताई.
नाही आता नाही आता करणार की आता तुम्ही सेवा वगैरे करताय आणि त्याला पण लावा नामस्मरण, तारक मंत्र म्हणायला. ना का तिथं देव नसेना पण जिथे नाव घेतलं जातं तिथे स्वामी असतात ताई.
हं?
मग
हा त्याला अजून ती म्हणतो की मी करतो आई, मी अक्कलकोटला पण जाणार आहे, मला तुझे स्वामी. आणि अजून जरा किरकिर करायला की परत म्हणते नको बाबा तुला काय बोललं की तुझे स्वामी माझे मला मारतील म्हणते.
हो, हो. <laughs> ताई तुम्ही ना प्रेमाने पण प्रेमाने पण समजून सांगतात आणि मारून पण सांगतात.
हा इतकं भेटय.
<chuckles>
हो. आणि पाच पाच वर्षात मला बघा दोन तीन मुलीसाठी पण अनुभव आले.
स्वामींवर दूर केली जात नाही.
आणि एका मुलीच्या पोटात दुखत होतं, मी म्हणलं, मला म्हणायचं आई मी लई दवाखाने केले, माझ्या पोटात दुखतंय.
हां.
तर मी म्हणलं तारक मंत्राचं पाणी करून पे म्हणल्यावर आता तिच्या पोटातलं सुद्धा काही राहिलं बघा दुखायचं.
हं. नाही ताई, तारक मंत्र ना खरोखर प्रत्येक रोगांवर औषध आहे. प्रत्येक आजारावर.
अहो लई छान आहे. मी काय सांगते, मला कुठलीही सेवा पुन्हा घरात अशी भांडणं होते तर एकट्या मंत्र नाही का, एका मंत्र ती ती पण मंत्र बघा, एका एकट्या मंत्र नाही का होती, एक कोपा वाढायचा एक कोपा.
कोणता ओ? नाही. नाही हो, तुम्ही एकदा सांगा ना, म्हणजे हा व्हिडिओ ना मी तुमच्या आवाजामध्ये शेअर करणार आहे.
हा
म्हणजे भक्त सगळे ऐकतील ना. सांगा तुम्ही.
हो हो, मग तेच म्हणाले शेअर करा म्हणजे मला अजून स्वामी छान छान अनुभव देतील.
नाही देणार, देणार.
मी तुमचे सारखे व्हिडिओ आता सारखे अनुभव मी ऐकत असते, सारखे ती शेअर असते मला.
हां, हां. नाही ताई तुम्ही
हा म्हणून मी तुमचा नंबर घेऊन फोन केला तुम्हाला, काल केलता मी.
हां, हां. नाही ते एकोपाचा मंत्र सांगा ना ताई म्हणजे हां.
ती होय ती नाही का हो? बघा सांगते तुम्हाला ती बघा, मला असा म्हणजे थोडा थोडा तोंडपाठ झालाय, पण मी त्या मोबाईलवर लावते ना ती काय
हां, हां, हां. बरं येत ना हां.
यम थांबा थांबा सांगते, यम वय वी काय काय तर आहे बघा, मला ती हिना पण झालाय म्हणजे बघा की
बाकी काय तुमच्या नंतर सांगा, पण मुलीला कोणता अनुभव आला?
मुलीला म्हणजे मुलीचं पोटात लई दुखायचं, ती कुठं तर काय तर नॉनव्हेज बिनव्हेज खाऊन आलेली असता तिला काय तर झालेलं होतं. मग किती दवाखाने केले, म्हणले आई माझं पोटातलं राहीना पोटातलं राहीना. मी म्हणलं बाई तू तारक मंत्राचं बाळ पाणी पे म्हणलं करून पेला.
हं.
मग ह्या बारक्या मुलीचा नवरा तर एवढा बेकार वागायचा बघा, असं बाहेर संबंध होते.
अरे बापरे!
मग तिला तारक मंत्राची भरपूर सेवा लावली. ती कंपनीत नोकरी आहे, त्याला मशनी मोठ्या मोठ्या नो करते, मुंबईला राहते. सारखं त्या बाईच्या समोर हिला एवढा त्रास करायचा. पण आता म्हणले आई मला स्वामीने एवढं चांगलं केले. मी म्हणलं स्वामीची सेवा जी काय तुमचे व्हिडिओ चांगले कुठले व्हिडिओ असे ऐकले ना ती मी तिला लगेच पाठवत असते, ह्याच्यातलं बघ बाई, ह्याच्यातली सेवा एखादी कर.
बरं. हां.
आणि मी ह्याच्यावर कुणा कुणाचे अनुभव ऐकले की मी शे आणि कुठली पण सेवा ही करा ती करा म्हणले का मी ती सेवा चालूच करत असते बघा ताई.
अरे वाह, वाह, वाह! ताई.
हा मला मला कुठली पण सेवा अशी म्हणजे मी कुठली जशी जमल तशी. आणि पुन्हा ती ह्याच्यातला गुरुचरित्रातला नववा अध्याय पण मी एक एकच अध्याय वाचायचा, नववा राजयोग येत आहे ती पण ऐकलेली, ती पण वा आता कालपासून चालू केली सेवा मी ती. कधी बी का स्वामीचं काय माझ्या द्वाराला करा असं काही नसतंय.
नाही, नाही. नियम नाहीत काही.
हा, त्यांनी कधी पण कुठं पण फक्त नॉनव्हेज पाळायचं.
हो, हो. हो, नॉन-व्हेज खाल्ल्यानंतर सेवा करायची नाही.
आणि बघा तुम्हाला सांगते मी काय केलं, मी पडले, मला माझा ही माझा मोठा अनुभव सांगा बघा. मी काय सांगते, असं कामावर मी पडले, मग कामावर पडले, माझा पाय मोडला बरं का.
हं. अरे, अरे!
पाय मोडला, गुरुवारीच मोडला माझा पाय. मग मी मग गुरुवारी पाय मोडला आणि काय झालं, मी म्हणलं स्वामी मला असं केलं म्हणून मी लई रडले. मग पुन्हा रॉड घातली माझ्या पायात. तर काय झालं सांगते तुम्हाला, मी म्हणलं स्वामी आई तू जर माझ्या पाठीमागं असलं तर माझं तू नीट करशील.
हां, हां.
तर स्वामीनं माझं पायाचं कसं केलं, मला कुणी सुद्धा मदत केली नाही. तर मी एका ठिकाणी भाड्यानं राहते, तर तिथल्या घर मालकाने मला घर मालकीण बघायला आली, त्यांनी मला पैसे दिले, ग तुम्हाला लागत असेल तर मी मला आलो मला बघायला, तर तुम्ही आता एक काम करा, घर भाडं मी चार पाच महिने देत नाही, मी काम करू शकत नाही, पोरांना दवाखान्याचा खर्च केला, एक पोरगं तर म्हणलं ती व्यसनाच्या आरी गेले, एक पण रुपया देत नाही.
हां, हां.
मग असं म्हणत म्हणत मला घर मालकीण बघायला आली, म्हणली चार, मी म्हणलं आला वहिनी, आता म्हणलं मी भाडं काय चार पाच महिने देत नाही, तर तुम्ही नीट झाल्यावर द्या, आणि तुम्हाला जर पैसे पाहिजे असले तर दहा वीस हजार आम्हीच देतो म्हणले. तर मला दहा हजार हां दहा दहा हजाराची गरज पडली तर स्वामींना म्हणले होते ना मला, स्वामी मला भा भावानं दिली नाही, मला बहिणीनं मदत केली नाही, भावाचं एवढं मोठं चांगलं असं कुणीच मला काही मदत केली नाही.
अरे वाह! हं, हं.
मग मला मला घर मालकिनीनं त्यांच्या मालकाला सांगितलं, त्यांनी मला दवाखान्यात आणून दिले.
अरे
माझ्या मोठ्या मुलानं दोन महिने त्यांचे पैसे फेडले.
अरे वाह!
हो, आणि मग म्हणलं जाऊ द्या लोक, स्वामी आईला म्हणलं धन्यवाद स्वामी आई, म्हणलं तू कुणाच्या तर रूपात येऊन मला पैसे दिलेस म्हणलं.
हो, हो ताई. स्वामींच्या कृपामध्ये स्वामींनीच पाठवलं त्यांना.
हो, स्वामींनीच पाठवलं त्यांना ना.
हो, हो.
हा, म्हणून तर म्हणलं मला परिस्थिती आलेली तुम शेअर करायची होती, म्हणलं इथून काय उचलले नाही ताई बी.
नाही. खूप छान अनुभव खूप छान अनुभव दिलात ताई तुम्हाला.
लय छान अनुभव दिलेत. मी काय सांगते मग मी, आणि काय म्हणलं स्वामी माझ्या हा आता वाकर हातात आहे बघ, म्हणलं तू जर खरं माझ्या पाठीमागं असली तर मी एक महिन्यात चालेल. ताई कसलं माझं ती आता बसाच्या शिटापासलं माझा हाड निसटलेलं होतं, तर मी वाकर सोडून एक महिन्यात चालले, डॉक्टरकडे गेले तपासला, डॉक्टर म्हणले अरे च्या एका महिन्यात चालत आलं माझं पेशंट, सहा महिने चालत नाही.
अरे. <chuckles> हो, हो.
तर मी म्हणलं तर तुमचा हात गुण माझ्या स्वामीची शक्ती आहे म्हणलं अंगात.
हो, हो, हो. स्वामींच्याच कृपेनं तुम्ही स्वामींना म्हणाला ना, एका महिन्यामध्येच मला व्यवस्थित करा.
हम्म हा म्हणले की मी स्वामी आई म्हणलं तुझ्याशिवाय मला कोण नाही माझं बघणार, म्हणलं मला वाकर नको, मला काम करावं लागतंय म्हणलं. एक महिन्यात ताई मी चालले एक महिन्यात, तर मला डॉक्टर अजेब केला, माझं सहा महिने पेशंट चालत नाही म्हणला, तुम्ही महिन्यात कसं काय आलो म्हणला.
बरं. हो ताई.
मी म्हणलं मी
नाही चालत. नाही चालत ताई. तुमच्या बरोबर खरोखर खरोखर स्वामी आईची शक्ती तुमच्या बरोबर होती.
हा चालतच नाही ना, चालत नाही. स्वामी आईची शक्ती आहे बघा ताई माझ्या हो अंगात.
एका महिन्यामध्ये बिन चालायचं म्हणजे चालणं शक्यच आहे.
हा हो हो.
आणि ताई ती तुमच्या मुलीने सेवा कोणती केली होती हो ती ते बाहेरचा तिच्या मिस्टरांना मुल मुलीचा नाद होता.
म्हणजे तिनं काय केली बघा, सांगते तुम्हाला, तिनं सेवा काय केली, तिनं अकरा गुरुवार धरले. तर काय म्हणली स्वामी आई म्हणली मला अकरा गुरुवारात माझी मला प्रचिती येऊ दे, माझा नवरा नीट राहू दे असं म्हणली.
हां, संकल्प.
मग तिनं ती सेवा चालू काय ती गुरुवार धरायला चालू केले की पाचव्या गुरुवारी तर तिच्या नवऱ्यानं सगळे राहिले, संबंध सोडले, सगळं चांगलं झालं बघा ताई.
हं. अरे वाह! ताई केवढा मोठा अनुभव हा.
लय अनुभव आले ताई मला, दोन मुलीचे आले, मुलाचा आता त्याच्यात सोडणं होकार आला. मला म्हणायचं मी लग्न करणार नाही. मी म्हणलं तुला झालंय काय लग्न करायचं, तर आता स्वतःच म्हणला माझं काय बघू देते का नाही लग्नाचं काय.
अरे वाह!
<laughs> ती पण अनुभव आला. मुलीचं तर एवढे छान अनुभव आले, लई छान अनुभव आलेत बघा ताई. मला पण त्यांनी खंडोबाच्या रूपात येऊन दर्शन दिलं. आता मी काय सांगते, असा लाडू पुढे ठेवला तर त्यांनी खाल्लं नाही. मी मला मग मला बहीण म्हणली अगं स्वामी असतील आई, ताई म्हणली वा माफी माग, स्वामी आई तू आहेस का गं म्हणलं, मला माफ कर, मी ओळखीलं नाही म्हणलं. ती म्हणत नाही का मी कुठल्याही रूपात दर्शन दिलं तर तुम्ही ओळखायला पाहिजे.
हो, हो, हो. कोणत्या पण रूपात येतात ताई, अगदी फुलपाखराच्या रूपामध्ये सुद्धा येतात.
हा हा. मग मी परत माफी मागितली, तुम्हाला सांगते तर त्यांनी लगेच लाडू उचलून खाल्ला.
बघा केवढा मोठा चमत्कार झाला.
<laughs> हो लय बघा लय मला खरं सांगते पाच वर्षात तेवढे दोन तीन चार तर चमत्कार केले बघा स्वामी आईनं माझ्या.
हो बर आणि ताई तुमचे अनुभव ना प्रत्येकाला खूप काही शिकवून जाणारे अनुभव आहेत.
हो हो खरंच स्वामीची आगाध आहे लीला बरं का. मी मला डॉक्टरनी मटण ती खायला नॉनव्हेज सांगितलं होतं, रसा ती तसं प्या, तर मी खाल्लं की पोटात दुखायचं, उलटं व्हायचं. मग मी म्हणलं स्वामी आई आता मला काही शक्य नाही म्हणलं, तू शक्य तो शक्य करशील म्हणल्यावर ती सोडून दिलं बघा. मी खायचं मला खाय मी खातच नव्हते सेवा करताना, पण ते डॉक्टर म्हणले ना पाय मोडल्यामुळं जरा खावं लागतंय, खायलं की पोटात दुखायचं, उलटं व्हायचं, की पण मी खायचं परत नाही बाबा म्हणलं, मला नाही म्हणलं जमत.
हां. हां.
मग म्हणलं दूध तूप आपलं खायचं, दूध आणायचं, तूप हे चालतंय म्हणलं, पण ती मला
अरे वाह! हो, हो. तुपानं पण अ, येतात जणू.
हा
तूप पण आयुर्वेदिक आहे ना ताई, तूप पण
हो तूप दूध आपलं ती चालतंय ना.
हां. हो, हो. तेच.
हो तर हे काही मला अनुभव तुमच्या, मी असं कुणाकुणाचे तुम्ही सांगता ना शेअर करता, मी ऐकले म्हणलं आपला पण शेअर करावं म्हणून मी काल पण आज बी थोडा लावला होता, काल बी लावला होता तुम्हाला फोन.
हो, हो, हो. हां. हां.
ह्या ह्याच्यावर बघून तुमचे व्हिडिओ येतात ना.
हो, हो, हो. त्याच्यावरती नंबर दिलेला आहे ना.
हा हा
आणि तुमचा अनुभव ना ताई असाच आपण दोघी बोलतोय ना तसाच अनुभव शेअर करणार आहे ताई.
हो हो का, करा करा.
हो, हो ताई आणि चॅनलला सबस्क्राईब करा उद्या तुमचा नाहीतर उद्या नाहीतर परवा दिवशी.
ब हो मी बर बर करते ताई करते, ह्यालाच करते आता तुमच्या ह्या ह्याला चॅनलला.
हां, म्हणजे अ, लगेच तुम्हाला माझा प्रत्येक व्हिडिओ येईल ताई.
हो हां हो हो
आणि तुमचा तो मुलीचा अनुभव आहे ना ताई, तो तर खूप मैत्रिणींना मदत करणारा अनुभव आहे.
हां
खूप ताईंना मदत करणारा अनुभव आहे ताई.
हो ही आहे का ना आता.
मला हां, म्हणजे तिला बाहेरच्या मुलीचा नाद होता ना मिस्टरांना.
हो हां हां
ती अकरा गुरुवारच्या सेवेने बरा झाला ना, तो तर खरोखर खूप अ, खूप ताईंचा हा म्हणजे प्रॉब्लेम आहे की त्यांना अ, म्हणजे हां, हां, हां.
हो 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 असे करते मा नवरे ना त्यांचे. हो हो हो, आणि खरं मी का नाही, मी कुठं बघा मठात गेले नाही, केंद्रात गेले नाही, स्वामीच्या अक्कलकोटला गेल्यावर सुद्धा मी कधी म्हणलं नाही की मी स्वतः तिला सेवा सांगितल्या माझ्या जेवढ्यात मनातील स्वामीनं माझ्या मनात खरोखर कशा घातल्या बघा.
त्या प्रत्येक ताईला बर.
ही मी तिला जे जे पाठवत होते, ही कर बाई सेवा तुझा नवरा चांगलाच होतो, ही ती कर बाई तुझं चांगलंच होतंय म्हणायचं मी.
हं.
होय तर नाही तर लग्न केलं लेकराचं मी, जाऊ द्या देवा मी काम करून खाते.
नाही ती ताई. हां, हां.
किती बघा बारा तेरा वर्षाची मुलगी असताना ह्या आता ह्या ह्या ह्याला कोण एवढ्या लवकर लग्न करते का?
आहे, आहे. नाही हो नाही, एवढ्या बारा
तरी पण मी गरिबीमुळं तिचा वडील टाकून गेलेले होते लहानपणी, म्हणून मी लेकराचं लई सांभाळलं आणि परत असं लग्न करून दिली मुलीची. तर तुम्हाला सांगते एवढं असं माय माझं लेकरू रडायचं सांगते तुम्हाला ताई, म्हणून मला तुम्ही अनुभव.
अहो पण बारा तेरा वर्ष बारा तेरा वर्षाचं म्हणलं किती लहान आलं होते.
बरं बरं ताई, नंतर करते मी, जरा ऑर्डर आले मला चपात्याची, तुम्हाला अजून सांगते मी.
हो हो. हो हो ताई.
हां, ठेवू का?
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
बघा मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव किती सुंदर आहे. आयुष्यामध्ये कधीही कोणतीही अडचण असो, मनापासून आणि मनोभावे स्वामींची सेवा केलेली कधीसुद्धा वाया जात नाही, असे अविस अविस्मरणीय अनुभव या ताईंनी सांगितलेले आहेत आणि खूप ताईंना मदत करणारे देखील हे अनुभव आहेत. फक्त विश्वासाने सेवा करायची आहे. कोणतीही सेवा श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसते, प्रत्येक सेवा ही श्रेष्ठच असते, परंतु आपला विश्वास स्वामींवरती किती आहे हे खूप महत्त्वाचं असतं आणि यावरच ठरवते ती सेवा. त्यामुळे तुम्ही कोणतीही सेवा करायची आहे, परंतु सेवा करत असताना विश्वासाने आणि मनोभावे सेवा करायची आहे. त्यानंतरच स्वामी प्रत्येक भक्तीचे फळ हे तुमची इच्छा पूर्ण करून दाखवत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या वंदना ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. तुम्हाला देखील या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही तुम्हाला देखील तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. तुम्ही जेव्हा एक अनुभव शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देणार. आणि त्याच बरोबर एक अनुभव शेअर केल्याच्या बदल्यात स्वामी सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, परंतु तुमचा अनुभव ऐकून एखादा भक्त स्वामी भक्त झाला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्या या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. प्रत्येक व्यक्तीवरती स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. तुम्ही सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.